जमलेल्या माझ्या दुःखी कार्यकर्त्यांचा विजय असो. इथे जमलेल्या माझ्या सर्व दुःखी कार्यकर्त्यांचा विजय असो. आदरणीय व्यासपीठ, ज्या पद्धतीने आपण बघतो आहे की युतीचा धर्म पाळावा आणि तोही केवळ भारतीय जनता पार्टीनेच पाळावा हा काही नियम नाही आहे. जर आपण ज्यांना पुरस्कृत केलेला आहे आणि तो व्यक्ती मतदारांच्या मनातून बाहेर फेकला गेलेला आहे, त्या व्यक्तीविषयी आपल्या मनात सुद्धा कुठला आदर नसावा. तुम्हाला माहीत असेल नसेल, मला माहिती आहे लोक बोलायला भीतात, पण या वाघानं हेमंत पाटलाच्या विरोधात वृत्तवाहिनीला माहिती दिली की हेमंत पाटील कधीच निवडून येणार नाही. जर आपल्याला खरोखरच न्याय पाहिजे असेल तर माझ्या या महाराष्ट्रातील तमाम मोठ्या नेत्यांना आवाहन करतो, अरे युतीचा धर्म केवळ भारतीय जनता पार्टीनंच पाळायचा का? इतरांनी पाळू नये का? आपण बघितलेलं आहे एका आमदाराने आपल्या कार्यकर्त्यांविषयी काय वाईट बोलला, असं बोलायला नको आहे. कारण जेव्हा युती होते तेव्हा एकमेकाला समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे, ती खरी युती असते. जेव्हापासून हेमंत पाटील खासदार झाले, कुठल्याही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला त्यांनी कधी विचारलं नाही. माझ्यासारख्या व्यक्तीचा फोन उचलत नाही तो माणूस. याच्यावरून विचार करावा. इथे बसलेल्या माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांना आव्हान आहे की फक्त तीनच दिवस बाकी आहेत. तीन दिवसात तुम्ही काय करणार आहेत? कारण यांची जी असलेली तळमळ, यांची असलेली हाक, यांची असलेली ओरड तिथपर्यंत आपल्याला पोहोचणं काळाची गरज आहे. जर भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते इथे कुठे निर्णय घेत नसतील, बंधूंनो मी तुम्हाला इथंच आवाहन करून सांगतो, जर यांच्यात कोणात अपक्ष लढण्याची हिंमत नसेल तर मी स्वतः उभा राहतो.
कारण यावेळेस हेमंत पाटलाला कुठलीही माफी मिळणार नाही. जर आपला कार्यकर्ता तळागाळातून स्वखर्चाने प्रत्येक कार्यक्रम अटेंड करत असेल, त्याच्या घरी काय पैशाची मशीन लागली नाही, झाड लागलं नाही. अरे कुठंतरी त्याला वाटते की मला कुठंतरी काहीतरी दिलासा मिळावा. कारण आताच कोणीतरी वक्त्यांनी सांगितलं की घरी बायका शिव्या देतात, खोटं नाहीये. कुठं जायचं, पार्टीच्या कार्यक्रमाला जायचं तर बायका पहिले शिव्या देतात. हे सगळं मनावर दगड ठेवून हे लोक पक्षवाढीचं काम करतात, परंतु त्यांचा विचार कोणी करायला तयार नाहीये. पण बंधूंनो, हे लोक पक्षाचा निर्णय तिथपर्यंत कळवो अथवा न कळवो, आपण सगळ्यांनी तयार राहायचं. विषय संपला. कोणी हेमंत पाटील नाही, कोणी नाही, इथे फक्त भारतीय जनता पार्टीशिवाय दुसरा कोणी उमेदवार राहणार नाही. आपण युती म्हणतो, युतीचा धर्म पाळतो, परंतु ही युतीच आपल्या गच्चीवर बसलेली आहे, मानगुटीवर आहे, मराठी शब्द मानगुटीवर. तर बंधूंनो, आपण इथं सर्व आलात, सगळ्यांच्या विनंतीला मान दिला, खरोखर तुमचे मनातून आभार मानावे. कारण घरचे दारचे सर्व शिव्या देऊन सुद्धा तुम्ही इथं आलात, कारण तुमची आर्त भावना इथं नेत्यांपर्यंत पोहोचवायची होती, तुम्ही ती पोहोचवली. ते निश्चितच विचार करतील आणि आपल्याला न्याय देतील. एवढंच बोलून मी माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. भारत माता की.